त्याच्यामुळं तुमचे जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये 12 तालुक्यात मतदारसंघ कमी जास्त झाले. आपला पूर्वीचा मतदारसंघ हा बदलला आणि chandgad आजरा gadhinglaj मतदारसंघ 2009ला अस्तित्वात आला. बाबासाहेब कुपेकर आपण निवडून दिलेले होते. दुर्दैवाने काळाच्या नियतीच्या पाडात तुमचं माझं काही चालत नाही, बाबासाहेब आपल्याला सोडून गेले. त्याच टर्ममध्ये लगेचच पोटनिवडणुकीत आपण संध्याताईंना तिकीट दिलं. घड्याळाच्या चिन्हावर बाबा कुपेकर पण निवडून गेले. घड्याळाच्या चिन्हावर पोटनिवडणूक संध्याताई निवडून गेल्या. पुन्हा 2014ला संध्याताईंना तिकीट घड्याळाचं दिलं, त्या पुन्हा निवडून गेल्या. 2019ला आम्ही राजेश पाटलांना तिकीट दिलं घड्याळाचं, त्यांना तुम्ही निवडून दिलं. कामं आम्ही केली, तरी देखील तुम्ही 2024ला महाराष्ट्रात महायुती सगळीकडे निवडून आली. आम्ही लोक, मी तर आठव्यांदा निवडून आलो, आठव्यांदा. येड्यागाबाळ्याचं काम नाही आठव्यांदा निवडून देणं, आणि सातत्याने लाखाच्या पुढे निवडून येतोय. मुश्रीफ साहेब सहाव्यांदा निवडून आले. त्यामध्ये आत्ता राजेश पाटलाची टर्म होती, काम करत होते, वडिलांची पुण्याई होती, वडिलांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं होतं. ह्याची कुठंतरी आज चंदगडचे माजी आमदार स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेबांचं त्यांच्या कार्याचं देखील मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो, त्यांच्या स्मृतीला विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. चंदगडच्या तालुक्यात सहकार, शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात त्यांचं योगदान कोणी विसरू शकत नाही. एक लढवय्या नेता अशा प्रकारची नरसिंह गुरुनाथ पाटलांची त्या ठिकाणी ओळख होती. एकदा ते पण मला आठवत आहे कुठल्या तरी निवडणुकीत 6 का काय मतांनी आले, 11 मतांनी आले. अजबच लोक आहेत राव तुम्ही, 11 11 म्हणजे काय कराल हे शेवटी तुमचा अधिकार आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला आहे, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. त्याच्यामध्ये संविधान तुमच्या पाठीशी आहे, घटना तुमच्या पाठीशी आहे. पण हे सगळं करत असताना सरपंच पदापासून त्यांच्या कारकिर्दीला राजकीय सुरुवात झाली. पंचायत समितीचा सभापती ते तुमचे झाले, chandgad सहकारी संघाचे अध्यक्ष झाले, दौलत सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष झाले, कोल्हापूर जिल्हा बँकेचे कित्येकदा संचालक होते, चेअरमन देखील झाले, साखर कारखाना संघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं. chandgad मतदारसंघाचं प्रदीर्घ काळ नेतृत्व करताना त्यांनी विकासाचं मोठं जाळं हे या परिसरात उभं केलं. त्या स्वर्गीय नरसिंहराव पाटील यांच्या राजकीय सामाजिक वारसा घेऊन आमचे rajesh patil सक्षमपणे पुढे चालवत आहेत, याचा मला आनंद पण आहे आणि समाधान पण आहे. पण दुःख आहे ते पराभूत झाले. त्याच्यामध्ये अख्ख्या कोल्हापूरमध्ये आमच्या महायुतीचे सगळे आमदार निवडून आले.
एकटा आमच्या राजेश पाटलाला पराभूत केलं. आमचा गड आला महाराष्ट्रात, पण आमचा सिंह गेला. ती करिश्मा कुणाचा? तुमचा. बटणं तुम्ही दाबणार होता. मी त्याच्याही खोलात गेलो की तिथं अनेक उमेदवार उभे होते, पण 5 प्रमुख उमेदवार होते. शिवाजी पाटील आताचे आमदार, rajesh patil आम्ही दिलेले उमेदवार, नंदाताई कुपेकर तुतारीनं दिलेले उमेदवार, अप्पी पाटील पहिले वंचितमधनं उभे होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले, नंतर आता अपक्ष उभे राहिले, त्याच्यानंतर मानसिंग खोराटे जनस्वराज्य, तिकडं आम्ही विनय कोरेंना पाठिंबा देतोय आणि इथं जनस्वराज्याचा उमेदवार उभा राहिला, म्हणजे त्यांनी पण मतं घेतली. मी बघितलं मानसिंग थोराटे, अप्पी पाटील, नंदाताई कुपेकर आणि rajesh patil या सगळ्यांची मतं जर बघितली तर 1.5 लाख मतं आहेत आणि शिवाजी पाटलाला मतं आहेत 84,000. म्हणजे आपल्या इथं मताच्या विभागणीमुळं तो त्या ठिकाणी झटका बसला. परंतु मी महाराष्ट्राला सांगत असतो की बाबांनो, की खचून जाऊ नका. पराभूत झालं म्हणून खचून जायचं नाही आणि निवडून आलं म्हणून हुरळून पण जायचं नाही. सत्कार केल्यानंतर मी पुन्हा राज्याचा उपमुख्यमंत्री झालो. त्यानंतर उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल तुम्ही पुन्हा सत्कार केलेला होता. त्या सत्कारानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेत आला, मी पुन्हा उपमुख्यमंत्री झालो. आज तुम्ही माझा पुन्हा सत्कार केला आणि ते केला असताना फेटा फक्त बांधला नाही. कुठंतरी एक मन म्हणत होतं कुठं फेटा बांधतो, आपला उजवा हात rajesh patil पराभूत झालाय म्हणून ते फेटा बांधला नाही. मी फेटा बांधील, पण पुन्हा राजेश पाटलाला निवडून द्या. एक काय म्हणेल तेवढे फेटे बांधील, पण तेवढं तुमच्या हातात आहे, तेवढं तुम्ही त्या ठिकाणी करा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.